अध्यक्ष महोदय, अ, क्लस्टरची जी योजना आणली अध्यक्ष महोदय, तीच ह्याच्यासाठी आणली. जेव्हा U D C P R मंजूर झाला, त्यावेळी लागू झाला, त्यावेळेस क्लस्टर अशासाठी केले गेले की छोट्या रस्त्यांवरची डेव्हलपमेंट होत नाही, एफ एस आय मिळत नाही, त्याचप्रमाणे नागरिकांना बाकीच्या सोयीसुविधा देण्यासाठी क्लस्टरचा उपयोग होतो. या उद्देशाने खरं तर क्लस्टरची योजना आणली अध्यक्ष महोदय. आता सदस्यांनी जे प्रश्न त्याच्यामध्ये मांडलेले आहेत की अ, अनेक इमारती धोकादायक झालेल्या आहेत मीरा भाईंदरमध्ये, कारण ग्रामपंचायतीच्या काळामधली बांधकामं पण आहेत, त्याच्यानंतर नगरपालिका झाली, महानगरपालिका झाली आणि त्यामुळे अशा धोकादायक इमारतींना स्वतंत्रपणे रिडेव्हलपमेंट ह्याच्यामध्ये करता येत नाही. त्यामुळे अ, अध्यक्ष महोदय, सदस्यांनी विचारलेल्या दोन्ही गोष्टी म्हणजे जर शासनाच्या साईडनी पण क्लस्टर हे उपयुक्तच आहे, उपयुक्तच होतं पण आणि आता आपण जसं मीरा भाईंदरमध्ये चोवीस क्लस्टर हे केले आणि त्याच्यातले सातची कारवाई आपली चालू पण आहे आत्ता, अ, पण तरीसुद्धा अ, सदस्यांनी अ, ज्या अडचणी मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या सर्व एफ एस आय असेल किंवा ज्या रस्त्यावर एफ एस आय मंजूर करणं असेल किंवा एखाद्या इमारतीला परवानगी देणं असेल, ह्या पॉलिसी डिसिजन ह्या त्या त्या महानगरपालिकेप्रमाणे करायला पाहिजे. आणि हा पॉलिसी डिसिजनचा प्रश्न असल्यामुळे अ, अध्यक्ष महोदय, याची एक मीटिंग माननीय नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदेंच्या दालनामध्ये घेतली जाईल.